मित्रांनो, आजचा विषय अगदी इंटरेस्टिंग आहे. सहा पक्षांच्या टॉप फाईव्ह सहा पक्षांच्या टॉप फाईव्ह नेत्यांची नावं आम्ही सिलेक्ट केलेली आहेत. अर्थात त्याच्यामध्ये जे विधानसभा निवडणुकीला उभे राहणार आहेत, नुसते आता शरद पवार आहेत, ते टॉप फाईव्ह काय, ते प्लस फाईव्ह आहेत, पण त्यांचं नाव आपण घेत नाही आहोत कारण ते उभे राहणार नाहीत. ॲक्च्युली उद्धव ठाकरे पण उभे राहणार नाही आहेत, त्यामुळे त्यांचं नाव पण आपण घेत नाही आहोत.
नाही आहे, त्यांचं पण नाव नाही आहे.
अजित पवार उभे राहणार आहेत, त्यांचा अर्थात एकनाथ शिंदे. तर प्रत्येक पक्षाचे पाच नेते आणि त्यांचं काय भवितव्य आगामी विधानसभा निवडणुकीत असेल याचा ज्यांनी सर्व्हे केलेला आहे, अभ्यास केलेला आहे, त्या प्राध्यापक दयानंद नेने यांचीच मदत मी आज घेणार. त्यापूर्वी एक विनंती, माझ्या ANIL GAGANBHEDI THATTE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसरी विनंती की माझा अनिल गगनभे अनिल थत्ते गगनभेदी म्हणून एक फेसबुक आहे, त्याच्यावर दिवसाला जवळजवळ पन्नास साठ सत्तर पोस्ट असतात आणि खूप इंटरेस्टिंग असतात. वेळ मिळेल तेव्हा बघा, पण जरूर त्याला फॉलो करा, फॉलो करून ठेवा, तुम्हाला मिळत राहतील. सर, पाच नेते आणि त्यांचं भवितव्य प्रत्येक पक्षाचे.
नमस्कार. काल आपण जे दोन व्हिडिओ केले त्याच्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या प्रॉस्पेक्ट्सबद्दल आपण बोललो.
आघाडी असं आहे बोललो,
आज थत्ते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सहा पक्ष आणि त्यांचे टॉप पाच नेते जे विधानसभेला उभे राहणार, तर त्यांची विधानसभा कुठची असणार आणि त्याच्यामध्ये त्यांचं काय चित्र आत्ता दिसतंय हे आपण त्याच्यावर आज एक धावती नजर टाकणार आहोत.
जे विधानसभेला उभे राहणार आहेत. Correct, yes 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 yes
तर सुरुवात आपण अर्थात राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी, तर भारतीय जनता पार्टीपासून करूया.
होय,
आणि भारतीय जनता पार्टी जर का सर्वात मोठा पक्ष, तसं भारतीय जनता पार्टीचे सर्वात मोठे नेते देवेंद्र फडणवीस हे नागपूर साऊथ वेस्ट या विधानसभे क्षेत्रातनं निवडून येतात. यंदाही तिथनंच उभे राहणार आहेत आणि विरोधी पक्षांनी चंग बांधला आहे की कसंही करून ह्या वेळेला देवेंद्र फडणवीसांना अगदी पराभूत जरी नाही करता आलं तरी त्यांना कसं त्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये अडकवून ठेवता येईल, गुंतवून ठेवता येईल आणि त्यांच्याविरुद्ध कोणतरी प्रबळ उमेदवार द्यायचा, ज्यामध्ये अनिल देशमुख, सुनील केदार अशी एक दोन नावं मार्केटमध्ये सध्या फिरतायत.
पकडून अडकून
तर माझा जो अभ्यास आहे याच्यावरनं विरोधी पक्षांनी कितीही प्रबळ नेता त्यांच्यासमोर उभा केला, कदाचित ते निवडणूक देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी थोडी कठीण करतील, पण त्यांना पराभूत करणं तरी आत्ता मला ते शक्य वाटत नाही आहे. त्यांच्या मार्जिनवरती, विजयाच्या मार्जिनवरती थोडासा परिणाम इकडे तिकडे होईल, पण देवेंद्र फडणवीस तिकडनं निवडून येतील असं चित्र आत्ता तरी दिसतंय. दुसरं जे नाव आहे ते राज्याचे रेव्हेन्यू मिनिस्टर राधाकृष्ण विखे पाटील. आणि मी देवेंद्र फडणवीसांचं नाव बाजूला एक घेतलं जरी असलं तरी इतर पाच नेत्यांचं पण मी तुम्हाला देणार आहे, कारण की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे अबव फाईव्ह आहेत आणि अजित दादा हे पण.
ते अबाव फाईव्ह आहेत, अबाव खरं.
तर दुसरं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील. हे शिर्डीतनं उभे राहतात नेहमी आणि त्यांची निवडणूक यायला रंगतदार तिथे होईल असं दिसतंय, कारण की शिर्डीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने महायुतीचा पराभव केला होता त्यांच्या उमेदवाराचा आणि त्याचाच विखे पाटलांचा जो मुलगा होता तो पण पराभूत झाला होता, सुजय पाटील विखे पाटील.
सुजय.
आणि त्याला निलेश लंके या अशा राजकारणात राष्ट्रीय स्तरावरती च्या राजकारणामध्ये नौखे म्हणता येईल असा निलेश लंके यांनी पराभूत केला होता. तर त्यामुळे विखे पाटलांना ही निवडणूक कठीण जाईल आणि त्यांना तिथे
सो तुम्ही कठीण जाईल असं म्हणता ना, त्यावेळेला सरळ सरळ उघडपणे म्हणा की डेंजर झोनमध्ये आहे. याचं नाही कारण सांगतो की कठीण जाईल कठीण जाईल याला काय अर्थ नाही, ते डेंजर झोनमध्ये आहेत.
बरं बरोबर हो
कठीण केव्हा जाणार जर ते डेंजर झोनमध्ये असेल. बिंदास सांगा ना, आपल्याला काय कोणाची पडलेली नाही.
बरं. तर तिसरं नाव आहे सुधीर मुनगंटीवार. ते लोकसभेमध्ये त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना उभं केलं गेलं असं त्यांनीच घोषित केलं होतं आणि इच्छेविरुद्ध उभं केल्यानंतर मोठ्या अनिच्छेने त्यांनी ती निवडणूक लढली होती आणि देवानी त्याची इच्छा पूर्ण केली, ते निवडणुकीत पराभूत झाले.
हो, हरलं झाले.
तर आता ते बल्लारपूरहून दरवेळेला निवडून येत आहेत, गेले चार पाच वेळेला ते निवडून आलेत. ह्या वेळेला आपण तिथनंच उभे राहतील असं दिसतंय. आणि बल्लारपूरमध्ये बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातच त्यांना लोकसभेला लीड मिळाला होता, बाकी सगळ्या ठिकाणी ते पिछाडीवरती होते. तर त्यामुळे बल्लारपूरमधनं ते निवडून येतील अशी आता त्यांची इच्छा असेल आणि देव त्यांची ती ही पण इच्छा पूर्ण करो अशी प्रार्थना मी करतो.
गेल्या वेळची केली तशी, गेल्या वेळ पडण्यासाठी केली यावेळेला.
गेल्या वेळची गेली तशी यावेळेला निवडून येण्यासाठी करो.
हां, पण डेंजर झोनमध्ये नाही वाटत ते.
डेंजर झोनमध्ये आता दिसत नाही आहेत ते, हो आत्ता दिसत नाही आहेत.
ठीक आहे, नाही आपण पुढे पुढे बोलणारच आहोत वेळोवेळी, पण आता नाही येत ते. ओके,
तिसरी जी जागा भारतीय जनता पार्टीच्या टॉप नेत्यांमध्ये आहे, चौथी जागा इनफॅक्ट किंवा तिसरी म्हणू आपण, देवेंद्र फडणवीसांना बाजूला काढलंय, ही आशिष शेलार मुंबई भाजपाचे अध्यक्ष आहेत आणि ते वांद्रे पश्चिममधनं उभे राहतात.
आपण आता बाजूला झालं.
वांद्रे पश्चिममधनं ते गेले दोन निवडणूक निवडून आले होते आणि ॲक्च्युली वांद्रे पश्चिम ही काँग्रेसचा गड होता एकेकाळी, बाबा सिद्दीकी तिकडनं निवडून यायचे, तर त्यांना पराभूत करून शेलार निवडून आले.
हो
ह्या वेळेला त्यांना ही निवडणूक कठीण जाईल, डेंजर झोनमध्ये आहे असं मी बोलणार नाही, कारण की शेलार माझे मित्र आहेत, ते रागवतील माझ्यावरती.
आहेत. नाही नाही मग काय, मित्र मित्र घरी.
तर कसं आहे, पाच पर्सेंटच्या आतमध्ये जे विजयी होतील असं दिसतंय, हे विजयी होतील असं दिसतंय, पण पर्सेंटेज पाच पर्सेंटच्या आत असल्यामुळे ते आपण कठीण म्हणतोय.
हो हो,
तीन टक्के वगैरे अगदी दिसत असतं तर आपण ते डेंजर झोनमध्ये बोलून टाकतो.
त्यांच्या विरुद्धचा उमेदवार कोण असू शकतो महाआघाडीचा?
त्यांच्या महाआघाडीतर्फे चर्चा चालू आहे की प्रिया दत्तला ते उभं करतील आणि प्रिया दत्त जर का उभी राहिली तर तिचं पण ती एक दोनदा तिथनं खासदार होती आणि ख्रिश्चन मतं आणि दलित मतं तिथे डिसायझिव्ह ठरू शकतील.
हो, खासदार झाले. म्हणजे निकमांचं जे झालं,
तर तसं आशिष शेलारांचं होऊ नये अशी भाजपा हां अशी भाजपवाले हे करत असतील, प्रयत्न करतील.
हो, गायकवाड आपल्या हम्म.
नंतर जामनेरची जागा आहे, गिरीश महाजन जे संकट मोचक म्हणून प्रसिद्ध आहेत, <laughs> तर ते स्वतः संकटात जामनेरला नाही आहेत, त्यांच्या भागामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूत दिसतीये.
हम्म. मोचक आणि स्वतः संकट नाही आहेत का? चला बरं झालं, चला चांगलं
पाच पाचवे नेते जे आहेत चंद्रकांतदादा पाटील, ते कोथरूड पुण्यामधनं उभे राहणार आहेत. कोथरूड हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा स्ट्रॉंग होल्ड असल्यामुळे चंद्रकांत पाटील पण तिथनं निवडून येतील यावेळेला पुन्हा, असं दिसतंय एकंदर चित्र.
चला चला.
<coughs> सॉरी. आता आपण जाऊ शिवसेनेकडे.
उद्धवची का शिंदे साहेबांची?
शिंदे साहेब म्हणजे खरी शिवसेना आपण आता म्हणू, जी निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलेली खरी शिवसेना,
हो हो आणि मान्य केलेले. Yes yes
त्यातले सर्वोच्च नेते एकनाथ शिंदे हे आपल्या ठाण्यातनं कोपरी पाच पाखाडीतनं उभे राहतात आणि ते तिकडनं निवडून येतीलच असं दगडावरची रेघ आपण समजू.
yes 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 हे काय काय हो काय प्रॉब्लेम
आता उरलेले पाच नेते जे आहेत त्यातले पहिले आहेत उदय सामंत, जे रत्नागिरीतनं राहतात, रत्नागिरीमधनं उदय सामंत निवडून येतील असं दिसतंय.
ओके.
दुसरे आहेत शंभूराज देसाई, जे सातारा जिल्ह्यात पाटणमधनं निवडून आलेले होते गेल्या वेळेला, पण सध्या तो साताराचा जो पट्टा आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात साताऱ्यापासून सुरू होणारा पट्टा आहे, तिथे जरी निवडणूक अजून सुरू झाली नसली तरी शरद पवारांच्या बाजूनी तिथे काफी खूप हवामान आहे असं दिसतंय.
हवा
तर त्यामुळे शंभूराज देसाईंना निवडून येण्यासाठी
डेंजर झोन
प्रयत्न करा, डेंजर झोन नाही पण त्यांना खूप मेहनत घ्यायला लागेल तिकडे निवडून येण्यासाठी, ती जागा राखण्यासाठी आपली.
नाही, ओके,
तिसरे आहेत तानाजी सावंत, जे आपले हेल्थ मिनिस्टर आहेत महाराष्ट्राचे, आणि हेल्थ मिनिस्टरसाठी त्यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य गेले दोन अडीच वर्षात केली आहेत, त्यामुळे ते खूप प्रसिद्धी पण त्यांना मिळाली होती, वाईट प्रसिद्धी.
वाईट परिस्थिती.
तर ते परांदावरनं म्हणजे धाराशिवमध्ये ते निवडून आले होते, यावेळेला ते तिकडनंच उभे राहणार असं दिसतंय. ते पण त्यांना खूप मेहनत घ्यायला लागेल, कारण की परांदा जागेची इतिहास जो आहे तो कधी एका कॅन्डिडेटला दुसऱ्या वेळेला रिपीट करत नाही, असं गेल्या तीन चार निवडणुकीचा इतिहास आहे.
हो,
तर त्यामुळे तानाजी सावंत यांना धाराशिवमधनं निवडून असं आत्ता अजूनही काही हे नाही झालेलं.
त्यांच्या विरुद्ध कोण आहे असं थोडंसं अंदाज आजार नाही. ओके ओके,
नंतर आहेत संजय शिरसाट संभाजीनगरमधनं. संजय शिरसाट संभाजीनगरमधनं निवडून येतील आणि त्याचप्रमाणे गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीण, तर तेही आपली जागा राखतील असं आत्ता चित्र आहे शिंदे सेनेच्या ह्याच्यातलं. म्हणजे पाचामध्ये त्यांच्या दोन जागा डेंजर किंवा कठीण आहेत, तीन जागा नक्की निवडून येतील.
डेंजर झोनमध्ये आहे.
मग अजितदादा पवारांचा जो पक्ष आहे त्याच्याकडे आपण आपला हे वळूया.
सगळ्यात पहिलं अजितदादा, आणि धोक्याची घंटा इथूनच सुरू होते. गेल्या वेळेला बारामतीतनं निवडून आले होते, दीड लाखाच्या मेजॉरिटीने निवडून आले होते. त्यांनी आपल्या पत्नीला लोकसभेला उभं केलं होतं आणि बारामतीमध्ये त्यांना दीड लाखाचा डेफिसिट मिळाला. सुप्रियाताई सुळेंना दीड लाखाचा हे मिळाला बारामतीमध्ये.
बारामतीमध्ये. हो, म्हणजे डेंजर झोनच्या पलीकडे आणखीन आहे.
हा नाही, आणि त्यामुळेच अजितदादांनी मी यावेळेला बारामतीमधनं उभं राहायला उत्सुक नाही म्हणून घोषित करून टाकले.
घोषित करून टाकलंय.
तर जेव्हा तुमचा सर्वोच्च नेताच आपल्या ह्याच्यातनं पळ काढतो तर त्यावेळेला काय चित्र उभं राहील त्या पक्षाचं
पळ काढतो. बरोबर आहे. आणि आपली परंपरा आहे, सदाशिवराव भाऊ हत्तीवरून उतरले पानिपत झालं.
झालं तर ते आता आपल्याला येत्या एक दोन महिन्यामध्ये दिसेलच. दुसरं त्यांचं नाव आहे हसन मुश्रीफ.
हम्म.
कागलहून ते निवडून येतात दरवेळेला. कागलहून भारतीय जनता पार्टीतर्फे समरजित घाटगे यांनी खूप प्रयत्न केलेले, त्यांनी बांधलेला होता मतदारसंघ चांगला. गेल्या वेळेला कागल हा शिवसेनेला सुटल्यामुळे समरजित घाटगेंना तिकीट मिळालं नव्हतं, तर ते अपक्ष उभे राहिले आणि त्यांनी जवळजवळ नव्वद हजार मतं घेतली अपक्ष म्हणून.
हो. हो.
मग भारतीय जनता पार्टीने त्यांना पुन्हा प्रवेश दिला पक्षामध्ये, त्यांना जिल्हा अध्यक्ष केलं आणि त्यांनी जय्यत तयारी चाललेली होती. पण त्यांच्या दुर्दैवाने हसन मुश्रीफच अजितदादांबरोबर, तर त्यामुळे हसन मुश्रीफांच्या समोर आता आपल्याला तिकीट मिळणार नाही हे कळल्यानंतर त्यांनी सरळ तुतारीचा रस्ता पकडला.
अजित दादा आले आणि हसन मुश्रीफ आले.
ते शरद पवारांच्या एन सी पीत सामील झालेत आणि त्यांच्यातर्फे त्यांना तिकीट दिलं जाईल. आणि ही लढत खूप इंटरेस्टिंग होईल असं दिसतंय, कारण की समरजित घाटगे यांची समर्थकांची वैयक्तिक मतं, भारतीय जनता पार्टीचे त्यांचे जे समर्थक असतील ते त्यांना मदत करतील असं चित्र आहे आत्ता. आणि शरद पवारांची जी मतं, म्हणजे एन सी पीची जी मतं होती, जी हसन मुश्रीफांनी बाजू बल बदलल्यामुळे त्यांच्यावरती जो राग आहे लोकांचा, तर ह्यामुळे ही लढत खूपच इंटरेस्टिंग होईल असं दिसतंय.
राग. इंटरेस्टिंग म्हणजे हसन मुश्रीफ डेंजर झोन मध्ये आहे.
डेंजर झोनमध्ये जाऊ शकतील आत्ता असं चित्र आहे.
हा, ठीक.
नंतर येवल्यातून छगन भुजबळ, जे मातब्बर नेता राष्ट्रवादीचे, पण छगन भुजबळांना पण तिकडे यावेळेला त्यांच्या विजयाच्या पुढे एक पण किंवा किंतु परंतु असं लागू शकतं, कारण की तो आपल्याला आठवत असेल राष्ट्रवादीत जेव्हा फूट पडली आणि शरद पवार साहेबांनी जो महाराष्ट्रातला दौरा सुरू केला तर त्यात पहिलंच त्यांचं स्थान होतं, त्यांनी व्हिजिट केलं ते येवला होतं.
हो.
आणि तिथे येऊन त्यांनी येवल्यामधल्या लोकांना माची माफी पण मागितली की मी चुकीच्या माणसाला आत्तापर्यंत सपोर्ट केला. तर जेव्हा शरद पवार असं काही वक्तव्य करतात तेव्हा लोक त्यांना ग्रामीण भागात तरी चांगल्या रीतीने प्रतिसाद देतात.
हो.
त्यांनी उदयनराजे भोसलेंनी जेव्हा निवडून आले राष्ट्रवादीतर्फे दोन हजार एकोणीसमध्ये, सहा महिन्यात राष्ट्रवादी सोडून ते भाजपात गेले आणि नंतर जिथे बाय इलेक्शन लागलं तेव्हा शरद पवारांनी असंच स्टेटमेंट तिथे केलं होतं की मी चुकीच्या माणसाला सपोर्ट केलं. नंतर त्या त्यांचा त्यानंतर त्यांचं ते पावसात भिजण्याचं मोठं हे झालं, निवड काय त्यांची रॅली जी झाली त्यामध्ये, आणि काय इतिहास घडला तुम्हाला माहिती आहे की उदयनराजे हरले.
हो.
त्यामुळे छगन भुजबळांना सुद्धा त्रा त्रास आहे. मग श्रीवर्धनमधनं आदिती तटकरे त्या निवडून येतील, सुनील तटकरेंच्या कन्या, आता मंत्री आहेत त्या.
ओके.
आणि बीडमधनं धनंजय मुंडे सुद्धा निवडून येतील अशी परिस्थिती आहे. जरी बीडमध्ये जातीवाचक सगळं राजकारण आहे,
हा, कारण पंकजाला मराठा आणि याचा फटका बसला होता, ते यांना नाही बसणार धनंजय मुंडेंना.
फटका बसला हो नाही, कारण की ते परळीतनं उभे राहतील बीडमधल्या परळीतनं, आणि परळी हा त्यांचा स्ट्रॉंगहोल्ड आहे, तर त्यामुळे ते तिकडनं निवडून येतील असं दिसतंय.
Okay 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 okay.
आता आपण जाऊ महाविकास आघाडीच्या ह्याच्यामध्ये. पहिला
Sir, मला असं वाटतं की तेरा मिनिटं झाली आहेत, तर आपण महाविकास आघाडीचा वेगळा व्हिडिओ करूया का?
नाही, आता हे पटकन होऊन जाईल, एक दहा मिनिटात होऊन जाईल.
होईल? ठीक आहे, ठीक.
काँग्रेसवरती जाऊ. काँग्रेसमध्ये त्या सर्व पाच जे मुख्य नेते, सर्वात पहिले बाळासाहेब थोरात संगमनेरमध्ये आहेत, संगमनेरमधून ते निवडून येतील. विजय वडेट्टीवार हे ब्रह्मपुरी चंद्रपूर जिल्ह्यातनं आहेत, तेही निवडून येतील असं दिसतंय. विश्वजित कदम हे सांगलीमधल्या पळूसमधनं उभे राहतात, तेही निवडून येतील.
सर, आत्ता लेटेस्ट बातमी, आत्ता मी टी व्हीवर पाहिली, आज शरद पवारांना भेटले ते विश्वजित कदम.
कोण? अच्छा, बरं,
म्हणजे काहीतरी गडबड आहे. ते काँग्रेसचे उमेदवार न होता, कारण तिथे लोकसभेला हे झालं ना
त्यांच्या कॅन्डिडेटचं गडबड झालेली त्याची.
तुमचा तो, हा, आणि शिवसेनेचा आला, नाही अपक्ष, अप अप शिवसेनेचा पडला, अपक्ष आला, हा, तर त्यामुळे तो राष्ट्रवादीला जातोय की काय, तर त्यामुळे तुम्ही कीप फिंगर क्रॉस, तो तिकडेच गेला तरी देखील तो निवडून येईल तो.
हो, नाही, शिवसेनेचा पडला, अपक्ष आले, काँग्रेस सपोर्टेड अपक्ष आले तिकडे. हां, ओके, तरी ते निवडून येईल तिकडनं, कारण की त्यांनी अपक्षाला म्हणून जर का निवडून आणला तर ते स्वतः नक्कीच निवडून येतील.
हो ना, तो येईल,
अच्छा, नंतर साकोळीतनं नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, तेही निवडून येतील आता अशी हवा आहे. आणि लातूरमधून विलासरावांचे पुत्र अमित देशमुख तेही निवडून येतील.
तो येणार नाही.
त्यामुळे काँग्रेसच्या या पाचही जागा निवडून येतील असं आता चित्र दिसत आहे, सगळेच्या सगळे दिसत आहेत असं आत्ता.
हा एकच पक्ष आहे की ज्याचे सगळेच्या सगळे येतील असं. हो
नंतर शिवसेना उबाठा,
हो
सगळ्यात पहिले नेते त्यांचे आदित्य ठाकरे वरळीतून उभे राहतील. त्यांच्यासमोर संदीप देशपांडेंनी आपली उमेदवारी मनसेनी जाहीर केलेली आहे. भाजप किंवा शिवसेनेतर्फे कोण उभं राहील हे उमेदवार अजूनही नक्की नाही आहे, तरी पण चित्र आत्ता असं आहे, आदित्य ठाकरेंना निवडणूक थोडी जड जाईल, पण ते निवडून येतील.
हो ओके.
दुसरं, दिंडोशीतनं सुनील प्रभू हे तिसऱ्यांदी आमदार होतील यावेळेला, म्हणजे मागच्या दोन वेळेला ते निवडून आले होते, यावेळेला पण निवडून येतील. नंतर शिवडीतनं अजय चौधरी, आता त्यांच्यासमोर मनसेनी बाळा नांदगावकरांची उमेदवारी घोषित केली असली तरी तरी मनसेतनं अजय चौधरी पुन्हा निवडून येतील अशी आता स्थिती आहे.
हो हो नाही नाही, बाळा नांदगावकर मनसेचा आहे, अजय चौधरी उबाठाचा आहे.
मनसे हां, शिवसेना उबाठाचे आहेत. हां,
पण मग अजय चौधरीपेक्षा बाळा नांदगावकर पॉवरफुल नाही ठरणार?
नाही नाही अजय चौधरी, हो, अजय चौधरी पुन्हा निवडून येतील अशी आत्ता परिस्थिती आहे.
काय सांगताय? बाळा नांदगावकरचा पराभव?
हो हो, पराभव होईल, ते पुन्हा निवडून येतील अशी आत्ता परिस्थिती आहे.
अरे माय गॉड. ओ
नंतर वैभव नाईक कुडाळहून उभे राहणार. तिथे आत्ता जे आम्ही ऐकू ऐकिवात आहे की त्यांच्यासमोर महायुती हे निलेश राणेंना तिकीट देण्याचा विचार करते. तर जर का त्यांनी निलेश राणेंना तिकीट दिलं तर ती कॉन्टेस्ट खूपच इंटरेस्टिंग होईल आणि मग कदाचित वैभव नाईकांचा पराभव सुद्धा होऊ शकेल तिकडे.
ओ अच्छा, नितेश राणे पॉवरफुल ठरेल.
नितेश राणे आणि नारायण राणे आणि आता निलेश राणे स्वतः, त्यामुळे त्यात फक्त एकच बघायचं राहील की राणे कुटुंबियाच्या दोन लोकांना भाजप तिकीट देईल का, म्हणजे आपण काल नाईक फॅमिलीबद्दल बोललो तसं इथे काय होईल.
हो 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 हो
आणि वडील खासदार म्हणजे एका ह्याच्यात तीन तिकीटं.
नाही, दे निलेशला काहीतरी वेगळं प्रॉमिस करतील, नितेशला देतील.
हां
हां
नाही, नितेश तर कणकवलीतनं उभं राहणारच आहे, हे वेगळं, म्हणजे भावाला इथनं असं आहे ते.
हां नाही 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 देणार नाही.
हां
अरे त्याला मंत्री नाही केला कारण केंद्रात मंत्री होते राणे.
मंत्री होते म्हणून, बरोबर.
मला म्हणजे भाजपा असं इतकं नाही हाय करणार नाही.
आणि गुहागरून भास्कर जाधव हे पण निवडून येऊ शकतील उबाठातर्फे.
उबाठाचे.
हां, आता शेवटी शेवटचा पक्ष एन सी पी तुतारी, शरद पवार साहेब. सगळ्यात पहिलं नाव प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे इस्लामपूरहून उभे राहतील, ते निवडून येतील. दुसरं जितेंद्र आव्हाड हे कळव्या मुंबऱ्यातनं निवडून येतील, तरी त्यांच्यामुळे नजीब मुल्ला उभे राहणार वगैरे असं हे असलं तरी जितेंद्र आव्हाड तिकडनं नक्की निवडून येतील आता अशी हे आहे. मार्जिन त्यांचं फक्त मोजायचं आहे, इतकी त्यांच्या बाजूने तिथे परिस्थिती आहे आता.
ओके.
तिसरे त्यांचे मुख्य नेते म्हणजे रोहित पवार हे कर्जत जामखेडमधनं आहेत, तिथे त्यांना कॉन्टेस्ट होईल. राम शिंदे यांनी खूप मेहनत घेतली आहे तिथे भाजपतर्फे.
हो
एक्का एक्कावन्न एकोणसाठ आत्ता रोहित पवारांच्या बाजूने आहे असं आपण पकडून चालू. Fifty one forty nine
forty nine. अच्छा, मग फॉर्टी नाईन रोहितच्या बाजूने आहे. नाही,
नाही, फिफ्टी वन रोहितच्या बाजूने, फॉर्टी नाईन त्याच्या विरुद्ध. जालन्याहून राजेश टोपे हे पण निवडून येतील असं आत्ता चित्र आहे. आता जे पाचवी आणि सहावी मी दोन जागा मुद्दामून घेतल्यात कारण की अजूनही त्या दोघांची नावं घोषित झाली नाही आहेत आणि जागा वाटप पण झालं नाही आहे, पण त्याच्यावर क्लेम तुतारी नक्की करेल असं वाटतंय. त्यातली एक जागा आहे कोरेगावची, जिथे शशिकांत शिंदे जे आत्ता लोकसभा लढले होते, उदयनराजे भोसलेंसमोर हरले, तर ते उभे मी इच्छुक आहेत तिथनं उभे राहायला, तर ती ते क्लेम करू शकतील.
हो
आणि दुसरी सीट आहे मुक्ताईनगर, जी एकनाथ खडसे लढायचे मागच्या वेळेला ते चंद्रकांत पाटील यांच्यासमोर हरले, अपक्ष चंद्रकांत होते, तर त्यांनी आपल्या मुलीसाठी रोहिणी खडसेसाठी ती जागा ते मागू शकतात.
मागते, कारण ती अध्यक्ष आहे त्यांच्या महिला याची.
तर ह्या दोन जागा, हां, तर ह्या सगळ्या साही पक्षांचे मुख्य मुख्य नेते आणि त्यांच्या जागा अशी.
सर खूप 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 लोकांना इंटरेस्टिंग वाटलं असेल नक्की. आणखीन एक पैलू आहे तो आम्ही पुढल्या वेळेला घेऊ. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.